जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई जिंकणारच, धंगेकर पॅटर्नच चालणार. पुणे महापालिकेच्या निवडणूक र रणधुमाळीत कसब्यातील प्रभाग क्रमांक तेवीस हा सध्या सर्वाधिक चर्चेचा आणि हाय प्रोफाईल प्रभाग ठरत आहे. इथं धंगेकर विरुद्ध आंदेकर अशी थेट टोकाची आणि प्रतिष्ठेची लढाई सुरू असून जनतेचा रोख स्पष्टपणे धंगेकर गटाकडे झुकलेला दिसत आहे. प्रतिभा रवींद्र धंगेकर यांचा प्रचारादरम्यान मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद हा केवळ सहानुभूती नाही, तर गेल्या अनेक वर्षात धंगेकर साहेबांनी केलेल्या कामांची पावती असल्याची जोरदार चर्चा आहे. रस्ते, पाणी, मूलभूत सुविधा आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी सातत्यानं लढणारा नेता कोण हे कसबवासियांनी आधीच ठरवून ठेवलेलं आहे. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक तेवीस आज केवळ एक मतदारसंघ राहिलेला नाहीये, तर तो बनलाय सत्तेच्या गणितांचा आणि जनतेच्या संयमाचा कस पाहणारा रणसंग्राम. या रणसंग्रामात शिवसेनेच्या उमेदवार प्रतिभा धंगेकर ठामपणे उभ्या आहेत आणि त्यांचा दावा केवळ आत्मविश्वासाचा नाही, तर पुण्याच्या राजकारणाला थेट आवाहन देणारा आहे. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेससारख्या पक्षांची संपूर्ण यंत्रणा मैदानात असताना प्रतिभाताई म्हणतात, या लढतीत चिन्ह, पक्ष किंवा धनशक्ती निर्णायक ठरणार नाही, तर कोण निर्णायक ठरणार आहेत हे फक्त धंगेकर नाव. दावा हा मोठा आहे, पण तो पोकळ नाहीये. कारण रवींद्र धंगेकर यांनी केलेलं काम, रस्त्यावर उतरून लोकांसाठी केलेला संघर्ष आणि सर्वसामान्य पुणेकरांच्या मनात निर्माण झालेला विश्वास आजही जिवंत आहे. पैशांच्या जोरावर सत्ता मिळते का, की लोकांच्या विश्वासावर नेतृत्व उभं राहतं, असा प्रश्न उपस्थित करत प्रतिभा धंगेकर म्हणतात, ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे आणि जनशक्तीचा कौल आधीच स्पष्ट झालाय. प्रभाग तेवीस मधली ही लढत फक्त एका जागेपुरती मर्यादित नाहीये, तर ती पुण्याच्या राजकारणावर दूरगामी करणारी ठरणार आहे. या निवडणुकीत प्रतिभा धंगेकर म्हणतात त्याप्रमाणे रवींद्र धंगेकरांच्या नावाचा करिश्मा चालणार आहे.
अ, मी गेली दोन हजार सतरापासून धंगेकर साहेबांच्या माध्यमातून मी समाजसेवेमध्ये आहे. माझं विजन आहे की माझा प्रभाग हा थोडासा अ, रविवार पेठ, नानापेठ हा पेठांचा भाग आहे, तर तिथे ट्रॅफिकची समस्या जास्त आहे. आता मी बऱ्यापैकी फिरली आहे. दोन्ही विधानसभेला जेव्हा धंगेकर साहेब थांबले होते तेव्हा मला तोच भाग देण्यात आला होता. त्यामुळं तिथल्या ज्या प्रामुख्याने काय समस्या आहेत ह्या मला माहिती आहे, त्याच्यावर माझा अभ्यास झाला आहे. ट्रॅफिक आहे, पाण्याची समस्या आहे, बऱ्यापैकी स्लम एरिया आहे, तिथे एस आर आहेत, तिथे अ, बऱ्यापैकी लाईटीचा प्रॉब्लेम आहे, तर कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे. ह्या सगळ्या समस्या मी सोडवणार आहेत.
आणि माझा प्रभाग मी कसा चांगला करता येईल हे बघणार आहे. मतदारांचा प्रतिसाद एकदम चांगला आहे. धंगेकर साहेबांचं नाव घेतलं की एकदम त्यांच्या चेहऱ्यावर असं अ, समाधान येतं आणि बऱ्यापैकी घरातून सांगितलं जातं की हो, आम्ही ओळखतो त्यांना, आम्ही पूर्वी मतदान केलेलं आहे, त्यांचं काम चांगलं आहे, हे सांगितलं जातं. परत माझं मी गेली दोन हजार बारापासून माझं स्वतःचं महाई सेवा केंद्र आहे, त्या माध्यमातून बऱ्यापैकी शासकीय दाखले काढण्याचं काम माझ्याकडून झालेलं आहे. त्यामुळे माझी बऱ्यापैकी ओळख आहे आणि लोक म्हणतायत की नाही, आम्हाला कामाचा माणूस पाहिजे, धंगेकर पाहिजेत आम्हाला.
पक्ष दडपण येते?
अजिबात येत नाही. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. माझी जनशक्ती आहे, माझी धनशक्ती नाही, पण जनशक्ती नक्कीच आहे माझ्या पाठीशी. त्यामुळे अजिबात भीती नाही, दडपण नाही, काय नाही. मला माहित आहे जनता काम करणाऱ्या माणसाला म्हणजे धंगेकरांना विजयी करून देणार आहे आणि मी एक धंगेकर आहे. मतदारांना एवढंच आवाहन करेल की ही निवडणूक आहे जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची. कितीही कोणी दडपशाही केली, कितीही कोणी धमकावलं तरी तुम्ही त्याला अ, घाबरू नका. मी आणि धंगेकर साहेब कायम तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही योग्य उमेदवाराला मतदान कराल हे मला माहिती आहे. आणि तुम्ही अ, मी प्रभाग क्रमांक तेवीस ब मधून शिवसेनेची अधिकृत उमेदवार आहे. माझं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही मला भरघोस मतांनी निवडून देताल. हो, आत्ताची जी तरुण पिढी आहे ती कुठेतरी भरकटत चाललेली आहे आणि मध्यंतरी अ, जे पोर्शे प्रकरण झालं ते पबमधूनच ते पोरं बाहेर आले होते आणि तो ऍक्सिडेंट मोठा झालेला होता. त्याच्याबद्दल धंगेकर साहेबांनी खूप अ, मोठा स्ट्रगल केला, जनजागृती केली आणि पब हे बंद केले. तर तरुणांनी त्या अ, गोष्टीकडे वळू नये. करण्यासारखं खूप काय आहे, चांगलं घेण्यासारखं आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, हे आपलं ब्रीद वाक्य आहे, ते कायमच सगळ्यांना माहितीच आहे. तर तुम्ही चांगलं काही शिका हे मी तरुण वर्गाला सांगेल. आणि तरुण वर्गासाठी आता शिंदे साहेबांकडून बरेचसे रोजगार आम्ही उपलब्ध करून घेणार आहे. तर त्यांना कामगार न बनवता त्यांना स्वावलंबी बनवण्याचं आमचं विजन असणार आहे.